शॉकिंग डेथ भाग 13. मॅकलिन गिल्डाला म्हणाला, मॅडम, मी उद्या दुपारी ब्ल्यू जे केबिनला येईन, तेव्हा तुमची आर्थिक स्थिती कशी आहे, एकूण काय अवस्था आहे याबद्दल सांगेन. यानंतर मॅकलिनने गिल्डा, शेरीफ मेलॉर्ड व माझ्याशी हँडशेक केला. मी सोडून बाकी सगळे निघून गेले. आता मी आणि गिल्डा दोघेच होतो. मला आता हलकं वाटत होतं. माझ्या अपेक्षेप्रमाणे चौकशीसत्र झाले. जे फलित निघायला हवं माझ्या प्लॅनप्रमाणे तसंच ते घडून आल्यामुळे मला खूप आनंद झाला. गिल्डा, आपण यातून सुखरूप बाहेर पडलो आहोत. आता तुला माझी काही मदत हवी आहे का? मी तिला कर्तव्य म्हणून विचारलं. टेरी, घरी तू बनवलेला TV set आहे, त्याचे पैसे डेलेनीने अजून दिले नाहीत असं मला वाटतं. त्यामुळे मी म्हणते की हा सेट तू परत घेऊन जा. ठीक आहे, पण मी तो परवा येऊन घेऊन जाईन. ओके? अजून काही? मी विचारलं. नाही, काहीच नाही. बाकीचं काम मॅकलिनचं करेल. तो वकील आहे ना आमचा, म्हणजे डेलेनीचा. आम्ही दोघे एकमेकांशी बोलत होतो, पण नजरेला नजर न मिळवता. शिवाय आम्ही हमरस्त्यावर उभे राहून बोलत होतो, त्यामुळे लोकांच्या उत्सुक नजरा आमच्यावर खिळल्या होत्या. आम्ही दोघांनी असं एकत्र दिसणं धोक्याचं आहे याची मला जाणीव होती. तरीही मी तिला विचारलं, आता तुझा प्लॅन काय आहे गिल्डा? मला ठाऊक नाही. तुझी काही योजना असेल तर मला कळव. निदान महिनाभर तरी आपण एकमेकांना भेटू नये असं मला वाटतं. मला वाटतं तू लॉस एंजलिसमध्ये एखादं हॉटेल पाहून रूम बुक कर आणि राहा. या सर्व दरम्यान मी माझे सर्व व्यवहार मॅकलिनच्या मदतीने पूर्ण करून मोकळी होईन. त्यानंतरच मी तुला भेटू शकेन. आपण दोघेही न्यूयॉर्क किंवा कुठेही एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊ आणि एक नवीन जीवनाला प्रारंभ करू. हे आपल्या दोघांचं विश्व असेल. आपण आपल्या साऱ्या उणिवा दूर करू, अपेक्षा पूर्ण करू. मी शॉप उघडेन. तू न्यूयॉर्कला स्थिर झाला की मला कळव. हो, टेलिफोन करू नकोस, पत्र पाठव. गुड गिल्डा, मग आपण परवा भेटूया. त्यावेळी आपण मोकळेपणाने भेटू, बोलू. एवढा संवाद संपल्यावर मी तिला पार्किंग लॉटमध्ये तिच्या कारकडे जाताना पाहत उभा राहिलो. नंतर रस्ता ओलांडून मी माझा ट्रक जिथे पार्क केला होता तिकडे जाऊ लागलो. गिल्डानं एकटीनं ब्ल्यू जे केबिनला जाणं मला आवडलं नाही, पण तिच्यासोबत जाऊन मला लोकांच्या संशयी चर्चेला वाव द्यायचा नव्हता. आज हवा खूप गरम होती. घामाने मी त्रस्त झालो होतो. खिशातून रुमाल काढून चेहरा कोरडा केला. माझ्या खिशात काही पेपर्स आहेत हे रुमाल काढताना मला जाणवलं. मी ते कागद बाहेर काढले आणि लक्षात आलं की ती दोन पत्रं होती डेलेनीच्या नावे. ही मला पोस्टमन हँक फ्लेचरने डेलेनीला द्यायला दिली होती. पण नंतर जे घडलं त्यामुळे मी इतका गोंधळलो होतो की पत्र त्याच्या टेबलवर ठेवण्याची किंवा हॉलबाहेर पडल्यावर गिल्डाला द्यायची आठवणच राहिली नाही. मी धावतच गिल्डाच्या कारकडे गेलो, पण ती कारमध्ये बसण्याच्या तयारीत होती. मला धावत येताना तिला दिसलो. ती थांबली. मी तिला सांगितलं, ही पत्रं काल पोस्टमननं मला दिली होती, पण मी विसरलो द्यायला. का विसरलो हे तूही समजू शकतोस.
Thanks म्हणून तिनं ती पत्रं पर्समध्ये टाकली. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, पण तिच्या निळाशार डोळ्यांत कुठलाच भाव नव्हता. उलट ते काळजीच्या ढगाळलेल्या आकाशासारखे मला भासले. एकूण ती भावहीन होती. मी विचार केला की एकाच महिन्याचा तर प्रश्न आहे. पाहता पाहता निघून जाईल. त्यानंतर मात्र मी व गिल्डा एक नवीन पारिवारिक जीवनाला सुरुवात करू. सर्व सुखं आपल्या पायाशी लोळण घेतील. आपण हवेत तरंगत राहू. मी गिल्डाला कबूल केल्याप्रमाणे ब्ल्यूजे केबिनला पोचलो. तिनं टीव्ही सेट परत न्यायला सांगितल्यामुळे मला जाणं भाग होतं. माझी गिल्डाशी भेट होईल हा अंतस्थ हेतू होताच. माझ्या ट्रकचा आवाज कानी पडताच ती व्हरांड्यात येऊन उभी राहिली. तिनं मला ट्रकमधून उतरताना पाहिलं, पण हास्याची लकेर तिच्या चेहऱ्यावर प्रकटली नाही. तिनं निळी जीन्स व पांढरा काऊबॉय शर्ट घातला होता. तिच्या चेहऱ्याचा फिक्कट निस्तेज दिसत होता. तिच्या डोळ्यांखाली काळपट अर्धवर्तुळं दिसत होती. याचा अर्थ ती रात्रभर झोपलेली नसावी. निश्चितच ती चिंतेमुळे झोपलेली नसणार. पण चिंता कशाची? ती स्वतःच डेलेनीसारख्या विक्षिप्त स्वभावाच्या माणसाला कंटाळून आपल्याकडे आली होती. मग काय कारण असेल? मी तिला पाहून संभ्रमित झालो. मी धावतच पायऱ्या चढून व्हरांड्यात गेलो अन गिल्डा असं म्हणून तिला आपल्या बाहुपाशात घेतलं. तिनं माझ्या छातीवर दोन्ही हातानं दाब देऊन मला मागे ढकललं. टेरी, इथं नाही. हा ओपन व्हरांडा आहे. कुणी पाहिलं तर अनर्थ होईल, गिल्डा म्हणाली. तिनं ज्या पद्धतीने माझ्याकडे पाहिलं त्यावरून काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकलंय असं मला वाटलं. खरं तर मीच चुकलो होतो. एकदम धावत येऊन तिला आवेगानं आपल्या बाहुपाशात घेण्याचं काहीच कारण नव्हतं. लवकरच गिल्डा माझी होणार होती. मी मलाच दोषी मानलं अन म्हणालो, सॉरी गिल्डा, मी असं करायला नको होतं. तुला काय झालंय? एवढी चिंताग्रस्त का दिसतेस? गिल्डा काही न बोलता दूर एका खुर्चीत जाऊन बसली. मला तुझ्याशी बोलायचंय, गिल्डा म्हणाली. मी खुर्चीत बसलो खरा, पण मन मात्र धास्तावलेलं होतं. ही बोलणार म्हणजे नेमकं काय बोलणार हा प्रश्न मनाला टोचत होता. टेरी, एक वाईट बातमी आहे. ठीक आहे. माझा आवाज घशातच अटकल्यासारखा. काय आहे? तरी काय? आपल्याला पैसे मिळणार नाहीत, कारण मुळातच ते नाहीत. मी तिच्याकडे रोखून पाहिलं. वाईटात वाईट हे पैसे मिळणार नाहीत आपल्याला ऐकायला मिळणार हे मला अपेक्षिलं होतंच. कालच मिस्टर मॅकलिन डेलेनीचा सर्व लेखाजोखा घेऊन आले होते. म्हणाले की अपंग झाल्यापासून त्यानं बेसुमार पैसा खर्च केला. उधळपट्टी म्हण. मॅकलिननं त्याला बरेचदा सावध केलं होतं, पण त्याने ऐकलं नाही. तो म्हणाला की त्याच्याजवळ भरपूर पैसा आहे, पण तो थोडासाच होता. जो अल्पसा आहे त्यानं या केबिनचंसुद्धा भाडं फिटणार नाही. टेरी, सॉरी, मी सत्य ते सांगितलं. जे आहे ते असं आहे. तिने सत्य जे काही सांगितलं तो माझ्यासाठी फार मोठा धक्का होता. मी माझं नव्यानं जीवन उभारू पाहत होतो त्याचा मोठा आधार हा डेलेनीचा पैसाच होता. मी उड्या मारत होतो ते त्याच्या मरणोत्तर मिळणाऱ्या दौलतीसाठी व गिल्डासाठी. पण गिल्डाचं हे वर्णन ऐकून माझ्या स्वप्नांचा चुराडा झाला होता.
वाळलेलं पान जसं हवेवर भरकटत जातं तशी माझी दयनीय अवस्था झाली. यासाठी मी जे काय केलं त्याचं काय? त्याची फळं मला भोगावीच लागणार काय? टेरी, मी जे आता सांगते ते नीट समजावून घे. गिल्डा म्हणाली, मी निर्धन, कलफकल झाल्यामुळे तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तू मला विसरून जा टेरी. मला विसरण्यातच तुझं हित आहे. ओ नो गिल्डा, असं जीवघेणं बोलू नकोस. आपण काहीतरी करू. मी पैसा मिळवतोच आहे ना. आपण लग्न करू. माझं तुझ्यावर प्रेम आहे. तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. मी नेहमीपेक्षा जास्त मेहनत करीन. एखादी एजन्सी जॉईन करीन. जास्त पैसा मिळेल. गिल्डा, अफाट पैसा, बंगला, गाड्या, 2, 4, 10 10 यालाच संसारसुख म्हणत नाही. तर लहानशा घरात मोजक्या पैशात आपल्या गरजा भागवून एकमेकांवर खूप प्रेम करणारे पतीपत्नी राहत असतील, ते सुद्धा सुखी राहतात. सुख मानण्यावर आहे गिल्डा. अशी नकारात्मक भूमिका घेऊ नकोस, नाहीतर मी खचून जाईन. गिल्डानं खांदे उडवले आणि रागावल्यासारखं म्हणाली, तुला माझ्यासाठी हे सर्व करायची गरज नाही टेरी. मी स्वतःला सांभाळू शकते. मी तिचा हात धरून गुडघ्यावर बसलो आणि म्हटलं, मी तुला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करीन, विश्वास ठेव. गिल्डाने तिचे हात माझ्या हातातून सोडवून घेतले. ती डोकं खुर्चीला मागील बाजूला टेकून रडू लागली. माझ्या मनात एक विचार आला की केवळ गिल्डासाठी मी डेलेनीचा खून केला. गिल्डाही तो नको होता. पण मला गिल्डा हवी होती व गिल्डाला डेलेनीचा पैसा हवा होता. आता पर्यायानं गिल्डावर माझा हक्क होताच, आहेच. पण ही पाठ फिरवतेय. पण ही जे म्हणतेय डेलेनी गरीब आहे, हे खरंच असेल कशावरून? गिल्डाला आपल्याला टाळावंसं एकाएकी का वाटू लागलं? ही धोकेबाजी तर नसेल? गिल्डाच्या जीवनात मीच एकटा आलो असेन असं नाही, इतरही असतील तिच्या मित्रांपैकी. सधन मित्राला गटवायला ही आपल्याला टरकवत आहे काय? या विचारानं माझा मेंदूचा स्फोट होईल असं मला वाटत असताना गिल्डा म्हणाली, मला अजूनही आश्चर्य वाटतं, विश्वास बसत नाहीये की त्याने स्वतःच मरण ओढवून घेतलं म्हणून. शिवाय हा अपघात होता यावरही माझा विश्वास बसत नाही. तुला असं वाटतं का की डेलेनीने कर्जबाजारीपणाला विटून स्वतःला संपवलं किंवा त्याचे पैसे इन्शुरन्सचे मिळावे म्हणून कुणी त्याला ठार मारलं? शेवटचं वाक्य ऐकताच माझं हृदय धडधडू लागलं. मी धारदार नजरेनं तिच्याकडे पाहत म्हटलं, तुला काय म्हणायचंय गिल्डा, सरळ बोल. त्यानं इन्शुरन्स केलं होतं याबद्दल मला ठाऊक नाही. मला वाटलं मिस्टर मॅकलिननं सांगितलं. मी विसरलो तुला सांगायला. काल तू मला जी दोन पत्रं दिली त्यातील एक पाकीट इन्शुरन्स पॉलिसीचं होतं. ही $5,000ची पॉलिसी आहे. यातून जॅक म्हणजेच डेलेनीची कर्ज फिटतील व माझ्यासाठी थोडेसे पैसे उरतील. हे पैसे संपण्यापूर्वी मी कुठेतरी जॉब शोधेन. गिल्डा म्हणाली. हे ऐकून मला वाटलं की हे सांगण्यापेक्षा तिने माझ्या गालावर ठोसा मारला असता तर मला धक्का बसला नसता. पण हे असं, हा विश्वासघात. माझ्या पोटातली आतडी आतून कुणी पिळून काढतो आहे असं मला वाटलं. त्याने माझ्या टीव्हीचा विमा उतरवला आहे हे मला माहीत नव्हतं, मी म्हणालो. मात्र माझाच आवाज लांबून येतोय असं वाटलं.
तू सेट आणून दिला त्याच दिवशी एक तरुण एजंट आमच्याकडे आला होता. काय बरं त्याचं नाव? हां, लॉसन. लॉसन हा विमा एजंट आला. त्याने सेट पाहिला अन या सेटचा विमा उतरवून घ्याच असा तगादा लावला. ही एजंटांची जमात खूप चिवट असते. मला आठवलं की जी टीव्हीधारकांची डायरी मी लॉसनला दिली त्यात डेलेनीचं नावही होतं. पण हा विमा फक्त सेटपुरता मर्यादित होता. पण तुझ्या नवऱ्यानं अपघाताचा विमा केला नव्हता? केला होता का? होय, हे ओघानंच आलं. मला मॅकलिननं सांगितलं की टीव्हीधारकाचा या सेटमुळे मृत्यू झाला तर त्याची नुकसानभरपाई या विम्यातील एका कलमाद्वारे सुरक्षित राहील व व्याजासह मिळेल. अर्थात ग्राहक सेटमुळे मला हे सिद्ध झालं तर असंही नमूद केलं आहे. मला आतून व बाहेरून बर्फाळल्यासारखं, गोठल्यासारखं वाटलं. माझ्या स्वप्नातल्या इंद्रधनुष्यातले रंग उडून गेले. आयुष्याचा कचरा झाला. केवळ एका स्त्रीसाठी. अरे देवा! $5,000 करिता काहीतरी बोलायचं म्हणून मी बोललो. होय, गिल्डा म्हणाली. हे ऐकल्यावर माझं आयुष्य कोलमडून गेलं. भीतीनं मला लकवा मारल्यासारखं वाटू लागलं. आतून हादरलो असलो तरी चेहरा भावहीन ठेवण्याचा मी प्रयत्न केला. याचा अर्थ डेलेनीच्या टीव्ही सेटची तपासणी विमा अधिकारी करणार. हे ओघानं आलंच. मला विमा तपासणीची माहिती शेरीफ जेफरसन आणि डॉ. मेलॉर्ड यांना जरी पटलं तरीही विमा कंपनीचे अधिकारी सहजासहजी हे मान्य करणार नाहीत. कारण या देयकाचा भुर्दंड विमा कंपनीला बसणार आहे. त्यामुळे हे सहजसाध्य काम नाही. त्यांना खात्री पटल्याशिवाय ते $5,000चं देयक मंजूर करणार नाहीत. या अनपेक्षित विम्यामुळे माझं सुरळीत चाललेलं आयुष्य धोक्यात आलंय हे मला कळलं. मी भूकंपात इमारती जशा ढासळतात तसा ढासळलो. मला वाटतं गिल्डा, की या सेटची तज्ज्ञ तंत्रांकडून कसून तपासणी करण्यात येईल. मी म्हणालो. मला वाटतं तू या पैशांवरचा हक्क सोडून दे. क्लेम करू नकोस. गिल्डानं तीव्र दृष्टीनं माझ्याकडे पाहिलं. का नको करू? पाचपैकी 3,000 कर्जपेढीत जाणार. निदान $2,000 तरी मला मिळतील. नोकरी लागेपर्यंत याची मदत होईलच. त्यामुळे मला क्लेम करायलाच हवा. हे विमा कंपनीचे डिटेक्टिव्ह शोधकार्य करताना पाताळापर्यंत जातात. खूप खोदकाम करतात. मी आतून हादरलो आहे हे चेहऱ्यावर न येऊ देता म्हणालो. ते तुझ्या आणि माझ्या संबंधांचाही शोध लावतील गिल्डा. हे कसं शक्य आहे? त्यांना आपल्या संबंधांशी काय देणंघेणं? ते चौकशीचा अहवाल व मृत्यू कसा झाला याचं विवरणपत्र, डेथ सर्टिफिकेटच पाहतील असं मॅकलिन म्हणतो. त्यांना हे विम्याचे पैसे द्यावेच लागतील. या पेमेंटबद्दल तू इतकी खात्री बाळगू नकोस. या विमा कंपन्या आपले पैसे वाचवायला काहीही करू शकतात हे मला माहीत आहे. त्यांना पैसे नाकारायला फुसकं कारणही चालतं. ते हे सिद्ध करतील की डेलेनीनं आत्महत्या केली म्हणून. का तर त्यांना कर्जबाजारीपणा व आपल्या दोघांबद्दलचा संशय. आणि तू त्याला सोडणार आहे. बस एवढं पुरे.
टेरी, तू खूप अतिशयोक्ती करतोयस. नाही, ही अतिशयोक्ती नाही गिल्डा, हे वास्तव आहे. मी आवाज वाढवूनच म्हणालो. जर त्यांना आपल्या प्रेमसंबंधांची शंका आलीच तर लांडग्याच्या कळपासारखे आपल्या मागे लागतील. खातरजमा करायला आपली चिरफाड करून ठेवतील. पोस्टमार्टम म्हण हवं तर. ते तुला क्लेम सिद्ध करायला कोर्टात जायला सांगतील. नंतर एक कुशाग्र बुद्धीचा स्मार्ट असा वकील लावून चलाखीने तुझ्याकडून सर्व वदवून घेतील. मलाही कोर्टात बोलवतील. काय नेम सांगायचा? सर्व वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर आपली प्रेमकहाणी छापली जाईल आणि आपण दोघांनी ही योजना आखून डेलेनीच्या मृत्यूनंतर क्लेम केला अशी बोंब मारतील. हे अतिशय हरामी लोक असतात. तू मला विनाकारण घाबरवतो आहेस रिगन. तुला काय वाटतं, तुलाच सगळं कळतं? गिल्डा म्हणाली. माझा तुला घाबरवण्याचा हेतू नाही. मी तुला सावध करण्यासाठी कोणते आरोप आपल्यावर किंवा तुझ्यावर लागू शकतात हे सांगितलं. मी मॅकलिनला सांगेन, तो कामाला लागलाही असेल. ऑफिसात पोचताच तो मला फोन करणार आहे. की मी करू त्याला फोन? मी यावर ठामपणे बोलू शकलो नाही. मी जरा कचरलो. जर मॅकलिनने क्लेम्सचे पेपर्स विमा कंपनीकडे पाठवून दिले असतील तर हे क्लेम रद्द करण्याचा विचार करणं म्हणजे संशय निर्माण करण्यासारखं होईल. शेवटी म्हणालो, नको, मॅकलिन पाहत असेल तर त्याला पाठवू दे. काही बिघडणार नाही. गिल्डानं अचानक एक वेगळाच प्रश्न विचारला. डेलेनीच्या मृत्यूबद्दल तू मला संपूर्ण माहिती दिलीस असं तुला वाटतं का? तू मला काळजीत टाकतो आहेस. मी अपराधी आहे असं मला वाटायला लागलं आहे. गिल्डा, मी सांगतो तसं कर. इथं आजूबाजूला कदाचित आपले संबंध माहिती असतील. आता मी तुझ्याशी हे प्रकरण निवळेपर्यंत संबंध ठेवणार नाही. जोपर्यंत क्लेम मंजूर होत नाही तोवर आपण लॉस एंजलिसला भेटू शकतो. माझं लक्ष कुठंच नव्हते. कुठे भेटू म्हणालास गिल्डा? लॉस एंजलिसला भेटू आपण, समजलं? मी म्हणालो. एकदा नुकसानभरपाईचा दावा विमा कंपनीत दाखल झाला की या कंपनीचे डिटेक्टिव्ह कायम आपल्या मागावर असतील. त्यांनी जर का आपल्याला एकत्र पाहिलं तर ते तडक छलांग मारून निष्कर्ष काढतील. पण टेरी, मला हे काहीच कळत नाहीये. गिल्डा अधीरतेच्या भावनेनं म्हणाली. यात भिण्यासारखं काही आहे का? लोक प्रेम करत नाहीत एकमेकांवर? बाहेर अशा घटना सर्रास सुरू असतात. प्रेम करणं हा अपराध आहे का? नाही. परंतु एक गोष्ट लक्षात कशी येत नाही? हा प्रेम व प्रेयसी आणि प्रेयसीच्या नवऱ्याचा मृत्यू असा त्रिकोण झालाय. तू, मी व डेलेनी हे या त्रिकोणाचे तीन बिंदू आहेत. जेव्हा डेलेनी मरतो व आपण एकत्र दिसतो तेव्हा हाच निष्कर्ष काढतील की विम्याची रक्कम मिळावी म्हणून या प्रेमीयुगुलानं डेलेनीला ठार मारलंय. असं नको ना बोलू. मला कळेनासं झालंय. गिल्डा, तुझ्याबद्दल पेपरमध्ये बातमी येऊ नये म्हणून म्हणतोय मी. गिल्डानं असहाय्यतेच्या विचारानं दोन्ही हात पुढे केलं आणि म्हणाली, मला काय करावं सुचत नाही, कळत नाही. तुला कळत नाही म्हणून सांगतोय मी. आपलं एकमेकांवर प्रेम आहे.
याचं भांडवल करून विमा कंपनीच्या देयक भांडवलाचं रक्षण करायचं, म्हणजे पैसे द्यायचेच नाही असा सुरक्षित पवित्रा ते घेतील. म्हणजे मी हा क्लेम सिद्ध होऊन रक्कम मिळाल्याशिवाय तुझ्याजवळ येऊ नये किंवा तू माझ्याजवळ येणार नाही, असंच ना? आता तुला कळालं, थोडी कळ सोसल्याशिवाय काही कळत नाही. I am sorry Gilda, पण परस्परांच्या हितासाठी असं करणं आवश्यक आहे. मी जायला उठलो आणि म्हणालो, गिल्डा, मी आत्तापर्यंत जे बोलत होतो त्यामागे तर्क होता, चिंतन होतं, सारासार बुद्धी होती, विवेक होता. उगाचच बोलत नव्हतो, केवळ प्रेमापोटी. मी सेट न्यायला वळतोय असं दिसताच गिल्डा म्हणाली, टेरी थांब. मिस्टर मॅकलिननं मला सूचना दिली, जोवर विमा कंपनीचे तंत्र या सेटची तपासणी करीत नाही तोवर हा सेट इथे आहे तसाच पडून राहू दे. इथून हलवू नको व हातही लावू नका. हे ऐकून मी हादरलोच, पण माझा नाईलाज झाला. मी गिल्डाला म्हणालो, ठीक आहे, पण मला फोन करू नको, कारण स्विचबोर्डवर काम करणाऱ्या मुली कान देऊन ऐकत असतात. आपण एकमेकाला पत्र पाठवून संपर्कात राहू, पण दूर राहू. मला भेटण्याचा प्रयत्न चुकूनही करू नकोस. ठीक आहे टेरी, गिल्डा म्हणाली आणि मी सुद्धा तिला गुडबाय म्हणून बाहेर पडलो.